प्रेम बांसुरिया सुन भई वो प्रेम दीवानी, जब जब कान्हा मुरली बजाए दौड़ी आए राधा रानी, जब जब कान्हा मुरली बजाए दौड़ी आए राधा रानी. तो अब चलिए,
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज माझ्या भाच्याचे वार्षिक स्नेह सम्मेलन आहे. चला आपण जाऊया आणि बघूया.
आज मी ॲन्युअल फंक्शनमध्ये जाणार आहे माझ्या स माझ्या मामासोबत. माझ्या शाळेचे नाव स्मॉल वंडर स्कूल. माझे नाव भावेश.
शाळेच्या दोन्ही बाजूंना मस्त असे झाडे लावलेले आहेत. चला बघूया. पुढूनच समोर एक गाडी आली. आता जाणार आहोत आपण शाळेमध्ये डान्स बघण्याकरिता. एकदम छान असे झाडे लावलेले आहे. पुढूनच गाडी आली आणि आता आपण गेटच्या जवळ आलोच आहे. लगेच समोरूनच एक कारमधून लोक उतरले. समोर सुस्वागतम नाव असं लिहिलेलं आहे सगळ्यांसाठी. सगळे प्रेक्षक आले त्यांच्या स्वागतासाठी सुस्वागतम असे नाव लिहिलेले आहे. समोर छान अशी रांगोळी काढलेली आणि समोर मस्त असे कमान लावले. सगळे तयारी चालू आहे. कोणी इकडे येत आहे, तिकडे जात आहे. शाळेचे नाव आहे स्मॉल वंडर स्कूल वाळूज. चला आता गेटमधून मध्ये जाऊया आणि समोर जाता जाता बघूया चालू झालंय.
बस एक दोस्त चाहिए आपके जैसा जो वाट लगा दे हजारों की.
हाँ हाँ समझा. तो ये जेठालाल का डायलॉग है. तो आप बताओ मुझे कि जेठालाल का सबसे बड़ा दोस्त कौन है?
जेठालाल का सबसे प्यारा दोस्त कौन है?
आवाज नहीं आ रही.
नहीं.
बराबर.
गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानातरात्मने गान.
प्रेक्षक बघा कसे बसलेले आणि सगळे बघताय. मस्त छान असे ब- खुर्च्या वगैरे अरेंजमेंट केलेली आहे.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही.
या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता, शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली, गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली. या ग बायानो धावा, आणि तिच्या डोक्याला शॅम्पू.